नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनल आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मी आज आहे भांडुप कोकण नगर या ठिकाणी. या ठिकाणी सुरू असलेला कोकण महोत्सव दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर या कालावधीमध्ये संध्याकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत चालू असणार आहे. यामध्ये कोकणाची संस्कृती, कला, खाद्यपदार्थ, गृहउद्योग अशा प्रकारचे स्टॉल्स आहेत, ते आपण जेव्हा बघणार आहोत तर कोकणातील कलेचं पण दर्शन आपल्या त्या ठिकाणी होईल. तर कोणताही आपण चाललोय कोकण नगर भांडुप येथे कोकण महोत्सव बघा तो अठ्ठावीस. चला जाऊया मग, यावा कोकण आपलंच असं आहे. तर मी कोकण नगरच्या कोकण महोत्सव या ठिकाणी गेट उभा आहे, तर आतमध्ये जाऊया.
तर मित्रांनो, आपण बघताना कोकण महोत्सवमध्ये लगभग तीन रो आहेत, म्हणजे लगभग तीन डिपार्टमेंट आहेत. या ठिकाणी आपण बघाल ना, एक विविध प्रकारचे अनेक स्टॉल्स आहेत. तर मित्रांनो, पहिला स्टॉल बघताय मालवणी हॉटेल. ह्यामध्ये आपण बघाल ना कोकण, आपण असं वाटतं की कोकणात आलो आहे. चिकन थाली, फिश थाली अशा वेगवेगळे प्रकार या ठिकाणी आहेत, आपण बघू शकता. या ठिकाणी असं तोंडात चव येते असं वाटतं मस्तपैकी. स-, सुरमई असेल, पापलेट असेल, हलवा असेल, चिकन अंडी असेल, अशा प्रकारे कोंबडी वडे असेल, अशा सोलकढी असेल, अशा प्रकारचे प्रकार या ठिकाणी आहेत. तसेच कबाब पाव असेल, भुर्जी पाव असेल किंवा किमा पाव असेल, पापलेट, सुरमई अशा गोष्टी सगळ्या या ठिकाणी आहेत. तर आपल्या तोंडाला नक्की पाणी सुटेल या ठिकाणी मालवणी हॉटेलमध्ये आल्यावर. पहिला स्टॉल आहे, आपण या ठिकाणी नक्की यावं कोकण बाजारमध्ये. तर मित्रांनो, पुढचा काउंटर आहे Shri Sai fast food counter. या ठिकाणी चायनीज भेळ असेल, चायनीज नूडल्स असेल, चायनीज मंचुरियन असेल, अशा प्रकारे चविष्ट चवदार असे तिखट पदार्थ या ठिकाणी भेटतात. तसे आपली दाबेली पण या ठिकाणी भेटते योग्य दरामध्ये. तर आपण नक्की या ठिकाणी या आणि या गोष्टी ट्राय करा, खूप खायला खूप सुंदर आणि रुचकर आणि खूप छान आहे. तर मित्रांनो, पुढील स्टॉल आहे हॉटेल सिंधुदुर्ग, मालवणी खाण्याचा आस्वाद. आपण या ठिकाणी आलात ना, वेगळे वेगळ्या टाईपचे चिकन आपल्या ग्रेव्हीमध्ये भेटेल. तसेच प्रत्येक डिश आहे रेटप्रमाणे दोनशे तीनशे आहे. चिकन फ्राय असेल, चिकन हंडी असेल किंवा बोंबील फ्राय असेल किंवा पापलेट फ्राय असेल, अशा गोष्टी अशा गोष्टी बघा तेव्हा तोंडात नक्की पाणी येतं आणि खाऊशी वाटतात, खूप छान.
तर मित्रांनो, पुढील स्टॉल आहे प्रसाद कोकणी मेवा स्टॉल. या ठिकाणी विविध प्रकारचे लाडू, बेसनचा लाडू असेल, मोतीचूरचा लाडू असेल, असे विविध प्रकारचे लाडू भेटतात. तसेच कोकण सरबत असेल, अशा सगळ्या गोष्टी भेटतात जे पाचनासाठी योग्य असतात. तसेच उडदाचं पीठ, इतर पीठ सगळे या ठिकाणी भेटतात. तसंच या ठिकाणी सगळ्यात स्पेशालिटी म्हणजे ना मालवणी मसाला, जो गरम आणि झणझणीत असतो कालवणामध्ये, कशामध्ये पण वापरण्यासाठी, तर योग्य प्रकारे उत्तम प्रकारे या ठिकाणी. तर मित्रांनो, पुढचा स्टॉल आहे अनमोल लोणचे स्टॉल. या ठिकाणी आंब्याचं लोणचं, डाळिंबचं लोणचं असे वेगळ्या प्रकारचे लोणचे खूप चवदार आणि खूप शानदार असे लोणचे या ठिकाणी भेटतात. तसेच मित्रांनो, पुढचा स्टॉल आहे माऊली स्वीट. या ठिकाणी लाडू असेल किंवा खाजा असेल, प्रत्येक ठिकाणी असं कोकणातली गोड वस्तू.
आपण कोकण नगरचा कोकण महोत्सव फिरतो, तर एक भव्य दिव्य असा या ठिकाणी कोकण नगर चालू आहे, आपण बघता.
तर मित्रांनो, पुढील स्टॉल जय महाराष्ट्र फास्ट फूड काउंटर. तर या ठिकाणी आपण बघता व्हेज बिर्याणी असेल किंवा नॉनव्हेज बिर्याणी असेल, ट्रिपल राईस असेल किंवा आपण बघू शकता तळलेला पापड किंवा नूडल्स अशा गोष्टी या ठिकाणी भेटतात. तळलेला पापड तर उत्तम प्रकारे छान आणि सुंदर बघताच चवा तोंडाला चव येते. तसेच पास्ता असेल, अशा गोष्टी या ठिकाणी सुंदर आणि छान. पुढील स्टॉल ना टी शर्टचा स्टॉल. या ठिकाणी पाच मिनिटामध्ये आपलं टी शर्ट प्रिंट करून भेटत, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये जे आपल्याला शब्द पाहिजे ते त्या टी शर्ट आपल्याला छापून भेटतात, ते पण उत्तम आणि उत्तम दरामध्ये. तर मित्रांनो, पुढील स्टॉल आहे मालवणी मच्छी सेंटर. या ठिकाणी आपल्या सगळ्या प्रकारच्या बघाल ना आपण तर सगळ्या प्रकारच्या सुक्या मच्छी. तर मित्रांनो, कोकण महोत्सव सगळ्यात आवडतं ठिकाण, ते पण लहान मुलांचं, ते पण या ठिकाणी असलं प्ले स्टेशन. आपण बघू शकता किती मोठे मोठे असे आकाश पाळणे, लहान असे छोट्या घसरगुंड्या, लहान पोरं किती एन्जॉय करतात बघता आपण ना. तर ही ह्या ठिकाणी भेटतं असं करायला. तर आणि बघू शकता छोटे मोठे पाळणे असतील किंवा अशा प्रकारे विविध प्रकारचे रंगबिरंगी पाळणे असतील किंवा ह्या अशा प्रकारचे डायनासोर टाईप पाळणा असेल किंवा आपण बघ बघताय या ठिकाणी छोटीशी आगगाडी असेल, अशा प्रकारचे विविध प्रकारचे प्ले स्टेशन अशा प्रकारचा आपण बघताय पुढं की अशा प्रकारचा मोठा पाळणा असेल, अशा प्रकारचे विविध पाळणे या ठिकाणी आहेत. तर लहान मुलं खूप मजा करतात. तर मित्र या ठिकाणी विविध प्रकारचे ना सुंदर स्वादिष्ट असे पान पण खायला आपल्याला भेटते. तर मित्र आपण जो समोर स्टॉल बघताय तो लेडीजचा कॉस्मॅटिक किंवा ड्रेसिंगचं सामान भेटतं. खास आश्चर्याची बाब म्हणजे ना यात आपण कोणती पण गोष्ट घ्या, कोणती असो, बारीकच्या बारीक असो किंवा मोठ्यातली मोठी असो, ती लगभग दहा रुपयाला भेटते. असं सुंदर पिना असतील, असे योग्य प्रकारचे छान कलेक्शन या शॉपमध्ये फक्त ना फक्त दहा.
हा होता कोकण नगर भांडुप येथील कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस. एक भव्य दिव्य महोत्सव चालू आहे. त्या ठिकाणी कोकण कोकणातील विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत, खाद्यपदार्थ आहेत, लघु उद्योग आहेत, अशा प्रकारचे अनेक स्टॉल त्या ठिकाणी आहेत. आणि कला या ठिकाणी पण कोकणातली कला पण दाखवण्याचं स्टेज पण उपलब्ध आहे. तर आपण लगभग सात ते आठ दिवस बाकी आहेत, तर आपण आपल्या फॅमिली ठिकाणी नक्की यावं आणि या महोत्सवाचा आनंद घ्यावा. आपला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या वेळी. धन्यवाद.